नमस्कार. आज त्रिभाषा धोरण समिती डॉक्टर नरेंद्र जाधव यांच्या अध्यक्षतेखालच्या समितीने आज मराठी भाषेच्या हिंदी भाषेच्या संदर्भात, खरं तर सक्तीच्या करण्याच्या संदर्भात लोकांची, वेगवेगळ्या संघटनांची, राजकीय पक्षांची मतं घेण्यासाठी आज बोलवलेलं होतं. त्यामुळे आज आम आदमी पार्टीतर्फे त्यांच्या आमंत्रणानुसार आज आम आदमी पार्टी त्यांना निवेदनही दिलं आणि आपली भूमिकाही मांडली. या सगळ्याच्यामध्ये अत्यंत महत्त्वाची गोष्ट म्हणजे आम आदमी पार्टीने पहिल्यापासून मराठी माणसाच्या हिताची भूमिका मांडलेली आहे. मराठी भाषेचं आणि त्याचबरोबर देशातलं एकूणच सांस्कृतिक विविधता आणि भिन्नता या सगळ्यांना एकत्र धरून जी सांस्कृतिक साखळी आहे ती मजबूत करण्यासाठी इथल्या मराठी भाषेला महत्त्वाचं स्थान द्यायलाच पाहिजे. त्यामुळे पहिलीपासून हे मराठी हे कंपल्सरी एका अर्थाने सक्तीचं असायला पाहिजे ही भूमिका मांडलीच मांडली. त्याबरोबर दुसरी महत्त्वाची भूमिका म्हणजे पालकांच्या सोयीसाठी आणि एकूण विकासाच्या सगळ्या कारणास्तव इंग्रजी ही आमची व्यवहाराची भाषा म्हणून स्वीकारली जावी, त्यामुळे इंग्रजीलाही स्थान दिलं जायला पाहिजे पहिलीपासून शिक्षणामध्ये, ही भूमिका पण मांडली. तिसरी महत्त्वाची गोष्ट म्हणजे अशा परिस्थितीमध्ये अजून एक ओझं म्हणून हिंदी लादू नये, त्यामुळे हिंदीची सक्ती ही तिसऱ्या म्हणजे पहिलीपासून करू नये, तिसऱ्या भाषेची सक्ती पहिलीपासून नसावी. उलटपक्षी जे शिक्षण धोरणामध्ये म्हटलेलं आहे, नवीन शिक्षण धोरणामध्ये, की नववीमध्ये त्यांनी तिसऱ्या भाषेत प्रावीण्य मिळवावं, मग त्या अर्थाने पाचवी सहावीमध्येही हिंदी भाषा असू शकते, अशा पद्धतीचं सध्याचं धोरण चालू ठेवावं अशी स्पष्ट भूमिका घेतली. आश्चर्याचा भाग म्हणजे इथे दोन लोकप्रतिनिधी इतर पक्षांचे आलेले होते. एक म्हणजे राष्ट्रवादीचे बापू पठारे इथं आले होते. त्यांनी तर अशी भूमिका मांडली की त्यांच्या मतदारसंघामध्ये मोठ्या प्रमाणावरती उत्तर भारतीय असल्यामुळे त्यांच्या सोयीशीसाठी म्हणून हिंदी भाषा ही पहिलेपासून शिकवावी, ही भूमिका अतिशय आश्चर्यकारक आहे आणि अशी भूमिका त्यांनी मांडल्याची आपल्याला इतर ठिकाणाहून कळेल. ही भूमिका मांडत असताना आमची भूमिका अशी आहे की इथे जर व्यवसाय करायचा असेल, इथे जर तुम्हाला राहायचं असेल तर इथल्या काळामध्ये इथे असताना त्यांनी मराठी स्वीकारली पाहिजे. मराठीचा अतिशय प्रेमाने स्वीकार या लोकांनी करावा अशी आमची स्पष्ट भूमिका आहे. त्यामुळे इथली व्यवहाराची भाषा ही मराठी असावी. उत्तर भारतीयांना जर इथे या पद्धतीने व्यवसाय करायचा असेल, इथे राहायचं असेल तर त्यांनी मराठी भाषा आत्मसात करावी, मराठी संस्कृती आत्मसात करावी अशी स्पष्ट आमची भूमिका आहे. त्यामुळे बापू पठारेंनी ही भूमिका एक लोकप्रतिनिधी म्हणून घेतली ही अतिशय आश्चर्याची आणि निषेधाची बाब आहे. दुसरी बाब निषेधाची म्हणजे मेधा कुलकर्णी यांनी, भाजपच्या मेधा कुलकर्णी पण भूमिका घेतली ती पहिलीपासून हिंदी सक्ती करा आणि त्यांचं धोरण जे आहे ते अदानी अंबानीच्या ज्या भांडवलशाहीचं सपाटीकरण आहे, त्या अर्थाने सर्व मार्केट त्यांना एकसारखं हवं, म्हणजे देशभर त्यांचा माल विकला जाईल या पद्धतीत, ज्याला आपण जे सपाटीकरण म्हणतो किंवा एका अर्थाने एकसुरीकरण जे आहे संस्कृतीचं, ते करण्याच्या ज्या भूमिका RSSच्या किंवा भाजपच्या आहेत त्याच भूमिकांचा पदर या मेधा कुलकर्णी खासदार जे आहेत पुण्यातल्या, ज्या मराठी माणसं.